9 ऑगस्ट 2024 रोजी कोलकाता येथील RG medical या कॉलेजला चेस्ट मेडिसिन विभागामध्ये द्वितीय वर्षाला शिकणाऱ्या शिकाऊ डॉक्टरवर जो काही अत्याचार झाला, हा अत्याचार मानवी जीवनाला काळीमा फासणारी घटना आहे. या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमीच आहे. पण इतिहास सांगतोय की जेव्हा दिल्लीचं प्रकरण झालं, एका चालत्या बसमध्ये 6 लोकांनी सामूहिक अत्याचार केला. दुसरी घटना, ती घटना 13 जुलै 16 डिसेंबर 2012ची होती. दुसरी घटना आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामधील कोपर्डी या ठिकाणी झाली 13 जुलै 2016ला. त्याही युवतीवर असाच अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. या दोन्ही तिन्ही घटनासुद्धा जेव्हा घडल्या तेव्हा प्रत्येक वेळेस मानवी समाजमन हे हेलावून जातं आणि आपण पुन्हा निषेध मोर्चा आणि मेणबत्त्या घेऊन जागोजागी रस्त्यावरती जमा होतो, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. मला एवढंच म्हणायचं आहे की असं किती दिवस चालू द्यायचं आहे? प्रत्येक वेळेस मेणबत्त्या, कॅन्डल मार्च, निषेध मोर्चा, विविध पक्षांचे लोक आपला जमाव करून निषेध नोंदवतात, त्या घटनेचा निषेध नोंदवतात. या निषेधाच्या पलीकडं आपण काय करतोय? पुढं त्या केसचं काय होतंय, त्या फॅमिलीला त्या कोर्टामध्ये साबित करावं लागतंय. ते पुरावे गोळा करताना, ते विविध कोर्टात चकरा मारताना मला माझ्या पाहणीतून आहे, अशा वेळेस त्या कुटुंबाच्या सोबत जो काही समाज आता दिसतोय रस्त्यावरती घटना घडल्यानंतर निषेध करण्यासाठी, तो दिसत नाही. आणि मग त्या मुलीला न्याय मिळण्यासाठी ह्या ज्या घटना आहेत, आपण अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये, अशा मानवी जीवनाला काळीमा फासणाऱ्या ज्या काही घटना, जी मानवी वृत्ती आहे, ही वृत्ती ठेचून काढल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. आपण कोपर्डीत झालं त्यावेळेस पण मेणबत्त्या जाळल्या, त्यावेळेस पण असा निषेध मोर्चा झाला होता. दिल्लीतले हत्याकांड झालं त्यावेळेस पण हेच झालं होतं. मला एवढंच वाटतंय की हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी ही सुरक्षित असली पाहिजे. कारण मुलगी ही मुलगी असते, ती कोणाची असो, ती बहीण कोणाची असो, बहीण बहीण असते.
आणि अशा वृत्तीला जेव्हा, कारण घटना घडत असताना अचानक ती घटना घडत नाही, ती ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्यातल्या 70% घटना ह्या परिचयातील व्यक्तीकडनं झालेल्या आहेत, ओळखीतील व्यक्तीकडनं झालेल्या आहेत. आजची सुद्धा घटना, ही सुद्धा कोलकात्याची घटना आहे. हा जो काही संजय रॉय आहे हा त्या ठिकाणी वयवर्ष 33, हा तिथे व्हॉलेंटियर म्हणून काम करायचा, देखरेख म्हणून काम करायचा, म्हणजेच त्या परिसरातला आहे, तो नजर ठेवून होता. निश्चित असेच हे आरोपी असतात. आणि आपण जेव्हा एखादी घटना घडते, जेव्हा आपल्यावरती आपल्या नजरेस हा विषय येतो, तेव्हा आपण सरळ पोलिसांकडे बोट दाखवतो. पण आपण एक सजग नागरिक म्हणून, आपण एक सुजाण नागरिक म्हणून जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते कमी पडतात. आणि याचाच डिसेंबर 2015ला महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकारने एक निर्भय नावाचा GR सुद्धा काढला होता की स्थानिक कायद्याने जी काही घटना घडल्यानंतर कायद्याने जी काही शिक्षा द्यायची आहे ती 100% दिल्या जाईल, पण ती घटना घडू नये म्हणून सजग नागरिकांनी त्यावर उपाययोजना केल्या पाहिजे. म्हणून महाराष्ट्र सरकारने डिसेंबर 2015 GR सुद्धा काढला होता गृह विभागाने. मला एवढंच सांगायचं की जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा सगळे नागरिकांनी बघ्याची भूमिका ही घ्यायला नको. आपण काय करतोय की आपल्या पोलिसांच्या भानगडीत नको आहे. आज मला सांगा, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर शाळा सुटताना अनेक टवाळखोर तिथे दिसतात, पण कोणीच त्यांना बोलत नाही, कोणीच त्यांना टोकटाकसुद्धा करत नाही. अशा वेळेस आता ही काळाची गरज झालेली आहे. स्थानिक पोलीस स्टेशनला आपल्या गावामध्ये स्थानिक गाव पातळीपासून तर देश पातळीपर्यंत प्रत्येकाने आपल्या महिलांना, आपल्या मुलींना सुरक्षा पोहोचवणे ही काळाची गरज झालेली आहे. संबंधित ठाणेदारांनी सुद्धा एक समिती यावर नेमल्या गेली पाहिजे. समित्या नेमल्या नाही पाहिजे, समित्या नुसत्या नावाला नेमू नका. प्रत्येक ठिकाणी मी मागं जिल्हा महिला दक्षता समितीच्या विरुद्ध बाईट दिलं होतं, त्यावेळेस तत्कालीन अधिकाऱ्यांचे आणि माझे वादही झाले होते की ह्या जर दक्षता समित्या तुम्हाला नावापुरत्या ठेवायच्या असतील तर त्या ठेवूच नका. जर ती महिला निर्भयपणे आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करू शकत नाही, आपल्या अत्याचार झाल्याची घटना तिला सांगू शकत नाही. बरं, आता एका मुलीने सांगितलं कार्यक्रमात त्या दिवशी की आम्ही जेव्हा कॉलेजच्या प्रिन्सिपलकडे जातो म्हणे, जेव्हा शाळा समितीकडे जातो तेव्हा ते सांगतात की आपल्या कॉलेजचा मॅटर आहे इथंच दाबा, आपल्या हॉस्पिटलचा मॅटर आहे इथंच दाबा. तर का आरोपी आहे जेव्हा जेव्हा सुरुवातीला, मी साधं उदाहरण सांगतोय, मांजर जेव्हा दूध प्यायला येते पहिल्या वेळेस, जर त्या मांजरीला पहिल्याच वेळेस तुम्हाला फटका बसला असेल तर तुम्ही त्याच वेळेस पुन्हा ती मांजर येणार नाही, पण तिने जर दूध पिलं ती वारंवार तिथं नक्की येणार आहे. दुसरा विषय हा सांगतोय की आज अनेक युवती त्या कोलकाताच्या युवतीच्या समर्थनार्थ मला अनेक युवती काल अनेक महिला, डॉक्टर्स, तरुण, सामाजिक मन हे कॅन्डल मार्च घेऊन दिसलेत. मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जेव्हा एखादा अत्याचार करणारा किंवा त्याची नजरेने बलात्कार करणारा आपण जो म्हणतो तो व्यक्ती असेल तर तो एकटा असते आणि तुम्ही 4-5 मुली जातात, पण तरीसुद्धा तुम्ही 4-5 मुली तिथं घाबरून त्याला चालल्या जातात. मला एकच सांगायचं आहे, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल यापुढे की हा माणूस आपल्याकडे वाईट नजरेने पाहतोय, ही वृत्ती आपल्याकडे वाईट नजरेने पाहतोय, काहीही फरक पडत नाही, त्याला सगळ्या जणी 4-5 जणी मेळा आणि फटकावा धरून, काहीच होत नाही. तुम्ही स्वतः जोपर्यंत पुढं येत नाही, तक्रार करण्यासाठी जोपर्यंत तुम्ही पुढे येत नाही, आणि नका तक्रार करू, भीती वाटते तुम्हाला पोलीस स्टेशनची. आणि अशा वेळेस दुसरा विषय पालकांना सांगतो, पालक लोक अजिबात सपोर्ट करत नाही की बा काय करायचं आहे, मुलीचं लग्न करायचं आहे आता आम्हाला पुढं, कशाला लेखी तक्रार, कशाला भानगडी, कशाला रिपोर्ट देऊ, हे होत नाही, होतं. पण अशा वेळेस पालकांनी सुद्धा सपोर्ट केला पाहिजे आणि अशा वृत्तीला ठेचलं पाहिजे, जाग्यावर जाग्यावर त्याला हाणलं गेलं पाहिजे. मग तो गावचा खुनी असो, कारण तुमच्या ओळखीतलाच असतो. बऱ्याच आता माझ्याकडं मी स्वतः छेडछाड विरोधी पथकामध्ये काम केलेलं आहे, पथक प्रमुख म्हणून, आणि मला जवळपास 1300 प्रकरणांचा अनुभव आहे. त्यामध्ये सगळेच वृत्ती आल्या, मी भरपूर बघितलं, कुणी प्रॅक्टिकलच्या मार्कासाठी बघितलं, कुणी कंत्राटी कर्मचारी आहे का मग परमान लावायसाठी त्याला, कुणी त्या परमान कर्मचाऱ्यांचा कंत्राटी असेल तर त्यांना हे केलं, म्हणजे असं कुठल्या तरी निमित्तानं असेल, काही असो, जेव्हा तुम्हाला असं कुणी बोलेल वाटेल, तुम्ही कोणालाही न घाबरता न डगमगता सरळ डायरेक्टली अटॅक करायचा, काही हरकत नाही. आणि तुम्ही जेव्हा रस्त्याने जात असेल, एखादा छेडत पण असेल तुम्हाला, तर तो छेडताना तुम्ही असं समजा इथं तहसील चौक आहे आणि तुम्ही रस्ते शाळा आहे, हा रस्त्या शाळेला सुमसाम रस्ता आहे, या सुमसाम रस्त्यानं तो जो काय तुम्हाला शिट्टी वाजवत असेल, छेडछाड करत असेल, म्हणजे असा दुरून बोलायचा प्रयत्न असेल, नंबर मागत असेल किंवा काही हे करत असेल, तर तुम्ही तेवढ्या 2 मिनिटाचा काळ ओढून न्या, हो हो म्हणा, गोड काय करायचं ते त्याला पटपट चाला, तिथं काही बोलू नका. पण जसंही चौकामध्ये जाल, जसंही मॉबमध्ये जाल, तेव्हा जोऱ्यानं ओरडा, जोऱ्याने बोला, तुम्हाला ॲटोमॅटिक पब्लिक मदत करते. पब्लिक मार त्याला बसला की तो पुन्हा काहीच करत नाही, आयुष्यात डबल नाही. म्हणून तुम्ही हे करा. पण होतं असं की आपल्याकडे जेव्हा मी स्वतः एका मोठ्या चौकातला विषय आहे, जेव्हा एक मुलगा एका मुलीचं अक्षरशः तिला ओढत नेत होता आणि मी त्यावेळेस त्या वाचवण्यासाठी मला जेव्हा फोन आला तेव्हा मी हातातलं काम टाकून तिथे गेलो. मी पहिलं पोलीस स्टेशनला न जाता तिथे गेलो आणि त्याला माझ्या गाडीवर जी काही काठी होती हातातली ती त्याला 2 मारल्या, तिला वाचवलं. पण हजारोचा माप असताना तो फक्त व्हिडिओ काढत होता. शेवटी मला माझ्या पोलीस स्टेशनची गाडी तेवढ्या गडबडीत फोन लावून बोलावं लागली.
म्हणून नागरिकांनी बऱ्याच वेळेस तुम्ही जी काही बघ्याची भूमिका घेता, ही बघ्याची भूमिका तुम्ही निश्चित थांबवली पाहिजे, कारण तसं होत नाही. शेवटी पोलीस हे पोलिसांचं काम करतच असतात, निश्चित ते येतात, पण समाज जो काही बघ्याची भूमिका या ठिकाणी घेत असतो बऱ्याच वेळेस, हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून तुम्ही स्पॉटवर जे काही मदत करायची ती मदत जर केली तर ती मदत या मेणबत्त्या जाळल्यापेक्षा, कॅन्डल मार्च काढल्यापेक्षा आणि निषेध मोर्चा काढल्यापेक्षा निश्चित ती मदत मोलाची ठरेल. ती एखाद्या महिलेची इज्जत वाचवणारी ठरेल, ती एखाद्या लेकीबाईची इज्जत वाचवणारी ठरेल. कारण अशा वेळेस मी पाहतो जेव्हा मुली कंप्लेंट करतात तेव्हा अनेक मुलींची शाळा बंद झालेली आहे. मी स्वतः बालक आहे, आम्ही त्या बालकांच्या घरी पुन्हा गेलो आणि सांगितलं की बाबा तू त्या मुलीला, तुझ्या मुलीला शाळेत पाठव, तुझ्या मुलीचं शिक्षण बंद करू नको. म्हणून पालकांचा सपोर्ट अतिशय काळाची गरज आहे. दुसरा विषय हा आहे की बऱ्याच वेळेस लेखी तक्रार झाल्याशिवाय कारवाई होत नाही, पण तसं करू नका की बऱ्याच वेळेस मुलींकडे हेल्पलाईन नंबर दिसत नाही. अशा वेळेस काय पोलिसांनी सुद्धा थोडंसं या कायद्याचा ही जी काही आपल्याकडे कन्सेप्ट आहे की लेखी तक्रार झाल्याशिवाय आम्ही येत नाही, अनुभवही तसेच आहेत काही लोकांचे सांगितले तर. म्हणून आपण सुद्धा सजग राहावं. या निमित्तानं मी एकच सांगतोय की नागरिकांनी सजग राहायला हवं, जेणेकरून अशी घटना पुन्हा कोलकाता असेल, दिल्ली, कोपर्डीची घटना असेल, दिल्लीची घटना असेल, ही घटना पुन्हा घडणार नाही. यासाठी आपण जे काही प्रयत्न करायला पाहिजे तेच सजग नागरिकांनी. मग कारण बलात्कार हा एखादी घटना ती समोर आली प्राथमिक स्वरूपामध्ये, दिल्लीची घटना असेल, कोलकात्याची घटना असेल, हे असेल, पण अशा वारंवार सातत्याने आपल्या परिसरात सुद्धा या घटना घडत असतात. मग शाळेच्या त्यामध्ये उदाहरण आहे, ST बस स्टँडवर तुम्हाला टवाळखोर मुलं दिसतात. शाळा सुटताना आणि बसताना रिकामटेकडी विना नंबर प्लेटच्या गाड्या, कानात तिरपे तारप्या बाळ्या गिळ्या घालून कपड्यांचा झगमगाट, त्या बेंटेक्सच्या सोन्याच्या अंगठ्या, गोप किंवा असे हे टुक्कार मुलं तुम्हाला दिसत असतात. अशा वेळेस त्यांना स्थानिक शिक्षकांनी सुद्धा चोप दिला, त्यांना झापलं पाहिजे, बोललं पाहिजे किंवा किमान तक्रार केली पाहिजे. पोलिसांनी सुद्धा पेट्रोलिंग वाढवली पाहिजे. एखादी रात्री अपरात्री जर तुम्हाला संशयास्पद मुलगी वाटली असेल, ही तर उभी आहे, ही तर असुरक्षित वाटू शकते, तुम्ही नका बोलू तिच्यासोबत, पण तिची बस येईपर्यंत म्हणा किंवा काही असेल तर अशा वेळेस तिच्यासोबत ती थोडं वेळ जर थांबलं असेल तर काही अडचण, बाजूला थोडं थांबलं तर काही फरक पडणार नाही आहे. तुम्ही नका बोलू, नाही ओळखीची, पण तुम्हाला वाटतंय मानवी की इथं हिला ही रात्रीची 9ची वेळ आहे, बस यायची वेळ आहे, अजून कोणी इथं नाही आहे, अंधार आहे, तर थोडंसं साईडला जर तुम्ही लाईट लावून म्हणा का टॉर्चर म्हणा, इंडिकेटर चालू करून जर थांबले तर काही फरक पडत नाही. त्यांना सांगा. माझं उदाहरण सांगतोय, मी निर्भया पथकाचा दिल्ली छेडछाड विरोधी पथकाचा प्रमुख असताना मी त्या रात्री मुलीला एक नर्स होती बहुतेक, ती नर्सच होती, व्हिजिटिंग कार्ड दिला आणि तिचे नातेवाईक म्हणजे 10 वर्षा तब्बल 5 वर्षानंतर काहीतरी मला हॉस्पिटल जायचं काम पडलं. त्यावेळेस त्या महिलेने सांगितलं की हे दादा, मला त्यावेळेस मदतीला आले होते, भेटले, त्यांनी मला कार्ड दिलं होतं, मी हेल्पलाईन कार्ड दिलं, बघा काही अडचण आली तर हा नंबर तुमच्याकडे असू द्या. कारण आपल्याकडे बऱ्याच वेळेस हेल्पलाईन म्हणजे काही घटना घडली तर फोन कुठं लावावा, अरे त्याच्याहीपेक्षा पलीकडे आहे की म्हणजे सामाजिक भान आपण एवढं हे आहोत, म्हणजे आपलं घर आणि आपला जॉब याच्या पलीकडे आपण ना बरेच लोक नाही आहेत. म्हणजे ज्या प्रकरणात मी हँडल केलं होतं, त्या मुलगी जेव्हा त्या अपहरणाच्या केसमध्ये त्यावेळेस रिपोर्ट द्यायसाठी त्या मुलीच्या आईवडिलांनी मला विचारलं इथं पोलीस स्टेशन कुठं आहे. विशेष म्हणजे ते प्रॉपरचे रहिवासी होते. मला सांगा, आपल्याला जर साध्या साध्या गोष्टी पोलीस स्टेशनचा नंबर आपल्याकडे असायलाच पाहिजे. पोलीस स्टेशनचा नंबर असेल, हेल्पलाईन नंबर असेल, अग्निशामक दलाचा नंबर असेल, सर्पमित्राचा नंबर असेल, ॲम्ब्युलन्स असेल, ह्या गोष्टी आपल्याकडे असायलाच हव्या, पण त्यासुद्धा आपल्याकडं नसतात. म्हणून इतकंही आपण आपलं घर आणि वैयक्तिक जीवन जगू नका, थोडंसं समाजही जगलं पाहिजे. होतं काय, या परिसरातली मुलगी त्या परिसरात जाऊन राहिली, त्या परिसरातले पोरं या परिसरात जाऊन राहिले. आपण एक सामाजिक बांधून आपण ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामध्ये आपण टोकटाक केली पाहिजे. आईवडिलांनीसुद्धा आपल्या मुली जेव्हा स्वतः, आता काय हा विषय मी नंतर घेईल. चला असो, मी PRABHAKAR WAGHMARE, नाव PRABHAKAR WAGHMARE, शिक्षण MSW, MA psychology. मी जे काही माझ्या छेडछाड विरोधी पथकाचा अध्यक्ष असताना बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला माझे जे काही अनुभव आहे त्यातून मी विशद केलेला आहे. धन्यवाद. माझा मोबाईल क्रमांक 9604112797. धन्यवाद.